नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न 41 ते 60, प्रकरण तिसरे, अवयव व गुणक व त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय 3.4. प्रश्न पहिला, 3 अंकी संख्येमध्ये 3 क्रमिक अंक असतील तर त्या संख्येला 2ने, 3ने, 4ने, 5ने निःशेष भाग जातो. क्रमिक संख्या एकामागे एक असल्या, जशा 4 5 6, 3 4 5, तर अशा संख्यांना 3ने भाग जातो. पर्याय क्रमांक सी. प्रश्न दुसरा, समसंख्येची गुणिते रिकामी जागा असतात. पर्याय ए संयुक्त संख्या व मूळ संख्या, बी समसंख्या, विषम संख्या व संयुक्त संख्या आणि मूळ संख्या. समसंख्येची गुणिते नेहमी समसंख्या असतात. पर्याय बी. प्रश्न तिसरा, दोन संख्यांचा गुणाकार 441 आहे. जर एक संख्या दुसरीच्या 9 पट असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? पर्याय दिले आहे 8, 7, 5, 6. एक संख्या दुसरीच्या 9 पट म्हणजे एक संख्या एक्स मांडली, दुसरी 9 पट, यांचा गुणाकार बरोबर 441. 9x वर्ग बरोबर 441. एक्स वर्ग बरोबर याला 9ने भागले, 9 चौक 36, 8 उरले, 9 9 81. एक्स वर्ग बरोबर 49, म्हणून एक्स बरोबर 7. पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, 26चा वर्ग वजा 24चा वर्ग बरोबर भागीला 100 बरोबर किती? 26चा वर्ग आहे 676, 24चा वर्ग आहे 576. दोन्हीची वजाबाकी केली तर 100 येते. 100 भागीला 100 1. पर्याय क्रमांक डी.
प्रश्न पाचवा, 56चे मूळ अवयव. 56 म्हणजे 8 7 56 आणि मूळ चारही पर्यायामध्ये फक्त मूळ संख्या पर्याय क्रमांक एमध्येच आहे. बेदुने 4, 4 दुने 8 आणि 8 7 56, पर्याय क्रमांक ए. प्रश्न सहावा, 405चे सर्व विभाजक. यामध्ये पर्याय क्रमांक बी 1, 3, 5, 9, 15, 27, 45, 81, 135 आणि 405. प्रश्न सातवा, 9च्या पहिल्या 5 गुणितांची बेरीज 143, 135, 126, 235. 9चे पहिले 5 गुणिते 9 दुने 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 पंचे 45. या दोनची बेरीज, या दोनची बेरीज आणि हा 27. या दोनची बेरीज होते 4, हातचाला 1, 9 4 13 आणि 1, 9 5 14चे 4, हातचाला 1, 4 आणि 1 5, 54. याची पण 54 आणि हे 27, म्हणजे 27, 27 दुने 54 म्हणजे हा 1, हे 2 आणि हे 2 म्हणजे 5, 27 पंचे, 5 7 35 आणि 5 दुने 10 आणि 3 13, 135. पर्याय क्रमांक बी. प्रश्न आठवा, एक संख्या 50हून लहान आहे आणि 5च्या पटीत आहे, तिचे एकूण 6 विभाजक आहेत, तर ती संख्या कोणती? 5च्या पटीत सगळ्याच संख्या दिल्या आहेत. आपण पाहू विभाजक 45, याचे विभाजक 1, 3, 5, 15, 9 आणि 45. 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.